आम्ही पालघरच्या किशोरी विकासच्या मुली, ऑफकोर्स आम्हाला सगळ्यांना झाडावर चढता येते.
आम्ही पालघरच्या किशोरी वर्गाच्या मुली, ऑफकोर्स आम्ही निसर्गाच्या एकदम जवळ राहतो.
आम्ही पालघरच्या किशोरी विकासच्या मुली, ऑफकोर्स आम्ही या, अ, सर्व घरातल्या कामांमध्ये आईला मदत करतो.
कबड्डी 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 कबड्डी. आम्ही पालघरच्या किशोरी विकासच्या मुली, ऑफकोर्स आम्ही खेळामध्ये नेहमी पुढे असतो.
सुजाता, ज्योत्स्ना, आकांक्षा, प्रतीक्षा. आम्ही पालघरच्या किशोरी वर्गाच्या मुली, ऑफकोर्स मोठे झाल्यानंतर गावातील मुलांसाठी स्वयंसेवक म्हणून काम करतो.